नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. पाच ते पाच टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तीन ते एक टिपक्याला आपल्याला त्रिअंगलचे दोन रेष ओढून घ्यायचे आहे. आजूबाजूला प्रत्येक चारी बाजूला आपण रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारणी जोडून घेतलेला आहे. आणि आता आपला एक डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये मी केसरी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आता चारी बॉक्समध्ये आपण केसरी रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग कोणताही घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. चला आता आपला पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल तुम्ही, पटकन होणारी रांगोळी आहे, खूप सोपी रांगोळी आहे. तुम्ही नक्की तुम्हाला तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की काढून बघा. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूनी आपल्याला रेष ओढून घ्यायचं आहे आणि गोलाकारच्या बघू शकाल तुम्ही एक टिपक्यांच्या वळून आपल्याला दुसऱ्या टिपक्यांना जोडून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आतमध्ये गाठीच्या रांगोळी काढून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरलेला आहे. त्यानंतर लाल रंग भरले टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाचे मी टिपक्या ठेवून बोटाच्या सहाय्याने फुलं काढून घेत आहे चारी बाजूनी. आता बघू शकाल अगदी सोपी रांगोळी आणि पटकन होणार रांगोळी. एक मिनिटात तुम्ही ही रांगोळी काढून घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. चला आता आपलं ही रांगोळी पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट करून कळवा. आणि आता ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि दुसरी रांगोळी आहे सात ते सात टिपक्यांचं. ही सुद्धा आपल्याला असंच प्रकारे क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला दोन दोन रेष ओढून घ्यायचा आहे. पहिला रेष आपल्याला दोन टिपक्याला, दुसरा रेष तीन टिपक्याला आपल्याला, आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता हे वरच्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आपला पूर्णपणे आपण बॉक्स जोडून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर दुसरी पण आपल्याला अशाच प्रकारे जोडून घ्यायचं आहे. त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. चला आता ही पूर्णपणे आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. तिन्ही बाजूचं आता बघू शकाल तुम्ही. आता शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण भरून घेऊया. आणि ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही ही रंग. आणि आता ह्याच्यानंतर आपण दुसरी बॉक्ससुद्धा आपल्याला हाफ सर्कल आकारने जोडून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता.
मी चॉकलेटी रंग घेत आहे ह्याच्या आतमध्ये. आणि आता चॉकलेटी आणि हिरवा रंग कॉम्बिनेशन सुंदर दिसतोय आणि दिसायला सुद्धा आपलं फुलं छान सुंदर दिसतोय, त्यामुळे मी चॉकलेटी आणि हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता ही वरचे बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर आजूबाजूचे आणि खालच्या बाजूचा आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेऊया. ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता बाजूची सुद्धा आपण चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि पटकन होणारी रांगोळी आहे आणि वेळ लागणार नाही आपल्याला आणि दिसायला खूप सुंदर सुरेख दिसतोय. चला आता आपला प्रत्येक बाजूचा रंग भरून तयार झालेला आहे पूर्णपणे. आणि आता बघू शकाल अगदी सोपी रांगोळी आहे. आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला टिपक्या दिसत आहे आणि त्या टिपक्याला आपल्याला एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. चार पाकळ्या काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दोन टिपक्याला आपल्याला गाठीच्या रांगोळी काढून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि किती सुंदर दिसत आहे. अगदी सोपी रांगोळी बघू शकाल तुम्ही. आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. चला आता मध्ये सेंटरमध्ये केसरी रंग भरून घेत आहे आणि त्यानंतर मग हिरवा रंगाची टिपक्या ठेवत आहे मी. आणि आता वरच्या बाजूला मी फुलं काढून घेत आहे. सेम असंच प्रकारे पहिली रांगोळीला काढलेला होतो तसंच प्रकारे आपल्याला फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता फुलाच्या खालच्या बाजूला केसरी रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. चला आता पूर्णपणे तयार झालेला आहे. की दोन्ही रांगोळी कशी वाटली तुम्हाला? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असं छान सुंदर सोपी रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.